श्री सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा येथील श्री सिद्धेश्वर महाराज देवस्थानतर्फे पैठण येथील नाथषष्ठी महोत्सवासाठी दरवर्षीप्रमाणे सिद्धेश्वर संस्थानतर्फे दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. दिंडी धोत्रा येथून निघाल्यानंतर गोळेगाव, लिहाखेडी, सिल्लोड, आळंद, फुलंब्री, चौका, छत्रपती संभाजीनगर, कांचनवाडी, बिडकीन, ढोरकीन आणि नंतर पैठण अशा मार्गाने जाणार असून ठिकठिकाणी दिंडीचं स्वागत सिद्धेश्वर भक्तातर्फे करण्यात येतं. तसेच दिंडीमधील भाविकांना फराळ, चहा, नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था भक्तांतर्फे ठिकठिकाणी करण्यात येते. या दिंडीमध्ये पंचक्रोशीसह तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील भाविक सिद्धेश्वर भक्त मोठ्या संख्येने सहभागी होतात. दिंडीत हिसोडा, दहिगाव, तोरणाला, खुपटा, जळकी बाजार, मादनी, धोंडखेडा, जळगाव, सपकाळ, गोळेगाव, पानवडोद, अनवा, शिवना, अनाड, बालापूर, मुगपाट, अलापूर, कल्याणी सह श्री सिद्धेश्वर महाराज महिला भजनी मंडळी पंचक्रोशीतील भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
सध्या नाथषष्ठी निमित्त पैठण येथे यात्रांची सध्या वारीची सध्या रांग लागलेली आहे. सध्या आपण पाहत आहोत, या अगोदर वाकीचे संस्थान नारायण महाराज यांची पालखी केलेली आहे आणि आता सध्या सिल्लोड तालुक्यातील धोत्रा येथील सिद्धेश्वर महाराज यांची पालखी इथून जात आहे. आपल्यासोबत आपण पाहत आहात या ठिकाणी कसे वारकरी या ठिकाणी पावली खेळत आहे आणि आनंदाने वारीचा हा प्रवास करत आहे. तर आपल्यासोबत काही वारकरी मंडळी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने पालखी चालली, किती दिवस झाले आणि किती दिवसापासून या पालखीचा या सोहळा किती दिवसामध्ये पैठण या ठिकाणी पोहोचणार आहे. तर आपण काय सांगाल दादा, आपण किती दिवसापासून निघाल किती दिवसापासून निघालेले, पालखीचा सोहळा कसा राहणार आहे, काय सांगाल पालखी,
दहा दिवस दहा तारखेला दहाला दहा तारखेला निघणार, वीस तारखेला पोहोचणार.
काय सांगाल मावशी, कसं वाटतं आज आपण पालखीमध्ये जातात, वारीमध्ये जातात, कसं वाटतं आपल्याला?
आनंद वाटतो, आनंद वाटतो, आनंद वाटतो, आनंद वाटतो.
काय वाटतं? काय सांगाल, किती वर्ष आहे आणि कसं वाटतं?
आमचं गण आता दुसरं वर्ष आहे की बा सगळं आनंद आहे, सगळे आनंद आनंद लुटत चालत आहे, काहीची तकलीफ नाही आहे, सगळे सुख समाधी आहे.
बस आपण बघितलं हे वारकरी होते, आनंदाचा सोहळा आहे आणि आनंदाने हे सर्व पैठणला वारीमध्ये चाललेले आहे. काय सांगाल आपण वारीचं नियोजन कसे केलेलं आहे आणि त्याबद्दल?
मी तीस वर्षापासून अंकुश पंढराज शेंगोळे नागेश्वरवाडी, तीस वर्षापासून मी सिद्धेश्वर महाराजाच्या दिंडीला जेवण देत आहे, अन्नदान करीत आहे, सेवा करीत आहे. अन्नदान म्हणजे सेवा आणि ही पांडुरंगाची कृपा म्हणून करीत आहे.
तर आपल्यासोबत आणखी काही भाविक आहे, काही भक्त आहे, आपण चर्चा करणार आहोत.
नाथ महाराजची सेवा केली आहे.
काय सांगाल दादा, आपण किती वर्षापासून या पालखीचा प्रवास आहे आणि कशी सुरू आहे पालखी सध्या, कशी सुरू आहे पालखी? नाही, काय सांगाल दादा तुम्ही, कशी पालखी सुरू आहे किंवा काय वाटतं आपल्याला?
पालखीचा खूप आनंद सोहळा आहे. एकनाथ शांती परम नाथ महाराज आहे. आम्ही समजा कैक वर्षापासून आज्या पंजापासून आमच्या वाऱ्या चालू आहे, सतत चालू आहे.
आज कोणत्याही ठिकाणी आमचं नियोजन राहतं, अगोदरच नियोजन राहतं, सगळे पब्लिक अशी उत्कृष्ट राहते, कोण आले या याचं दुःख वाटत नाही. हा सगळी वारकरी म्हणजे मंडळी आनंदात चालते, कोणाची दुःख.
तर आपण बघितलं की या ठिकाणी जे वारकरी आहे ते सर्व आनंदाने आणि नाचत गाचत विठ्ठलाचं नामस्मरण का या ठिकाणी करून पैठण या ठिकाणी जात असतात. आपल्यासोबत आणखी काही माय माऊली आहे, आपण त्यांची सुद्धा चर्चा करणार. काय सांगाल मावशी, आपण आता सध्या पालखीमध्ये जात आहे, कसं वाटतं? एक भगवंताचं नाव घेतात, कसं वाटतं आपल्याला?
आनंदच वाटतं आम्हाला, मस्त वाटतं, आनंदात आहे सर. हा, दोन तीन वर्षापासून येऊ राहिलो आम्ही. हा, आम्ही सिल्लोड तालुक्यातून आलो ना, धोत्र आणि हा.
आपण कुठून आलात? गाव धोत्र्यामधले का आणि बरं बरं. तर आपण बघितलं हे सिल्लोड तालुक्यातील इतर गावामधील सुद्धा महिला आहे आणि भाविक येते. अशा पद्धतीने यांचा हा प्रवास पैठणकडे चालला आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये यांचा मुक्काम होता आणि आता पैठण शहरातील नाथ मंदिरातून ही पालखी रवाना होत आहे. आपल्यासोबत महाराज महाराज काय सांगाल, आपण आता विना घेतलेला आहे, विना घेऊन आपण ही पालखी चाललेली आहे, कसा प्रवास असतो आणि काय वाटतं आपल्याला या नामस्मरणाने?
सालाबादाप्रमाणे याही वर्षी सिद्धेश श्री सिद्ध सिद्धेश्वर ते पैठण ही आमची पालखी निघाली, दहा तारखेला निघाली आहे. तर आता आम्ही स एकोणीस तारखेला तिथे पोहोचणार आहे. अग- अगदी आनंदात म्हणजे.
अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस वर्ष झाले. एक लालसिंग पाटील होता, एक नथ्थू पाटील होता, अशी पाटला एक मी होतो, मी सांडू नावाचा. तर असे आम्ही तिघा जण आहे ना पालखी उत्पन्न काढली, पैठणला जायची. आणखी मग त्याच्यात काही बरेच लोक होते, दिनकर शेठ होता सिल्लोडचा, असे असं म्हणून एक अठ्ठेचाळीस वर्षापासून हा व्यवहार चालू आहे.
तर आपण बघितलं हे भाविक होते, हे एकोणीस तारखेपर्यंत पैठण येथे जाणार आहे आणि त्या ठिकाणी नाथ षष्टीचा मोठा उत्सव सुद्धा होणार आहे. मी रवींद्र सुरकर, छत्रपती संभाजीनगर.